Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील नागझरी फाटा हरणटेकडी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावेत या मागण्यांसाठी परिसरातील नागरिकांनी रस्त्यांवरील खड्ड्याचे पूजन करून त्यात पुष्पहार अर्पण करून सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. या अनोख्या आंदोलनामुळे साऱ्यांचं लक्ष वेधून घेतले. सुरगाणा तालुक्यातील सर्वच रस्त्यांवर पडलेले खड्डे बुजवण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिरंगाई होत आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हरणटेकडी व तालुक्यातील वाहनधारकांनी हरणटेकडी येथील रस्त्यावरील खड्ड्यांचं पूजन करत 1, 2, 3, 4 रस्त्यावरील खड्डे हजार, गणपती बाप्पा शक्ती दे, प्रशासनाला सद्बुद्धी दे अशा घोषणा देत निदर्शने करण्यात आली. यावेळी हेमंत भोये, भारत चव्हाण, कैलास भरसट, लक्ष्मण गावित, अमोल जाधव, निवृत्ती बागोल, खुशाल जाधव, युवराज पालवी, किशोर जाधव, किरण जाधव आदी युवक सहभागी झाले होते. यावेळी हरणटेकडी येथील नागरिक साहेबराव बोरसे यांनी सांगितले की आदिवासी नागरिक या भागात राहतात म्हणून या रस्त्याचं काम प्रशासन करत नाही. आदिवासींचे हाल झाले तरी चालतील असं प्रशासनाला वाटायला लागलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.